उच्च तंत्र शिक्षण, वस्त्रोद्योग.
कारण तो स्विंग घेत असताना याचा डिस्टर्बन्स पडणार
विधानसभेसाठी
आणि हे दोन्ही एका वेळी हात पार्टी आहे ना.
आमदारी का किया हुआ? आमदरी का किया है वो अभी एक्टिविटीज के साथ भी वीडियो फिल्म किया है, वो यूट्यूब में अपलोड भी करेंगे.
अमरावती जिल्ह्याच्या नियोजनच्या माध्यमातून आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या वन विभागाच्या माध्यमातून मेळघाट भागामध्ये प्रामुख्याने ज्या भागामध्ये प्रचंड निसर्ग सौंदर्य आहे, पर्यटक येत आहेत, पण त्यांना आणखीन काही आकर्षण देता येतील का, बरोबरीने ह्या आकर्षणामध्ये स्थानिक युवक युवतींना रोजगार मिळण्यासाठीचं काही मॉडेल तयार करता येईल का, असा एक अतिशय स्तुत्य उपक्रम, ज्यात पर्यटकांनाही काही नवीन मिळेल. म्हणजे निसर्ग तर आहेच, तो तो बघायला आणि त्याचा आनंद घ्यायला येणार, पण आता ज्याचं उद्घाटन आम्ही केलं.